शासकीय क्रीडा चौदा वर्षे वयोगटात संवाद प्रथम, सतरा वर्ष वयोगटात तुर्भे प्रथम, तर एकोणीस वर्षे वयोगटात विद्यामंदिर पोलादपूरची बाजी. साने गुरुजी विद्यालयात पोलादपूर तालुका शासकीय क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न. पोलादपूर तालुक्याच्या शासकीय क्रीडा स्पर्धेचा उद्घाटन सोहळा साने गुरुजी विद्यालयाच्या भव्य मैदान जिल्हा परिषद माननीय उपाध्यक्ष चंद्रकांत कोळंबे यांच्या हस्ते संपन्न झाला. सहयोग प्रतिष्ठान आणि सह्याद्री स्पोर्ट्स असोसिएशनचे कार्याध्यक्ष रमेश चव्हाण यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षपद भूषविले. प्रास्ताविकात दीपक सकपाळ यांनी साने गुरुजी विद्यालयाने सतत तीन वर्षे या स्पर्धा घेण्यासाठी आपले मैदान उपलब्ध करून दिल्याबद्दल सहयोग प्रतिष्ठानचे विशेष आभार मानले. उद्घाटक चंद्रकांतजी कोळंबे यांनी पुढील वर्षी पोलादपूर तालुक्याच्या क्रीडा संकुलनात या स्पर्धा होतील असे आश्वासन दिले आणि या तालुक्याच्या विकासासाठी आम्ही सतत कटिबद्ध आहोत असे सांगितले. तर अध्यक्ष रमेश चव्हाण यांनी तालुक्याचे क्रीडा संकुल लवकरात लवकर व्हावे ही अपेक्षा व्यक्त करून सह्याद्री स्पोर्ट्स असोसिएशनच्या मार्फत असोसिएशनचे अध्यक्ष अमरजी सलागरे यांच्या वतीने देण्यात आलेल्या बुद्धिबळाचे संचाचे वाटप माध्यमिक विद्यालयांना प्रदान करण्यात आले. दिवसभरात झालेल्या चौदा वर्षे वयोगट मुले कबड्डी स्पर्धेत संवाद हायस्कूल विजेते तर मोरसाडे हायस्कूल उपविजेते ठरले. सतरा वर्षे वयोगटात मुले कबड्डी स्पर्धेत तुर्भे हायस्कूल विजेते ठरले असून उपविजेते साने गुरुजी विद्यालय लोहारे ठरले आहे. एकोणीस वर्षे वयोगट मुले कबड्डी स्पर्धेत विद्यामंदिर पोलादपूर विजेते तर वरदायिनी हायस्कूल कापडे उपविजेते ठरले आहे. सर्व क्रीडा शिक्षक, व्यवस्थापक, पंचांनी ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी खूप मेहनत घेतली. सर्व विजेत्यांचे उपस्थित पदाधिकाऱ्यांनी हार्दिक अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देखील दिल्या. Bureau report, Konkan Times News, Poladpur, Raigad.
Poladpur तालुक्याचा भाग आहे संवाद हावरे. मग पोलादपूर पण तिकडे जायचं कसं एवढ्या मुलाला घेऊन, पुन्हा तोच व्याप, त्याला पुन्हा भोराव मार्गे पुन्हा त्या ठिकाणी यावं लागेल तिथं. म्हणून त्यासोबत आम्ही ज्यावेळेला आम्हाला हे नियोजन कळलं, मग आपण उद्या मंजूर झाल्यानंतर जर एम I D C जागा आपल्याला उपलब्ध झाली तर आपण इथे बांधू.
कापडे ग्रामपंचायत हद्दीत जागा पेपर नाही दिला.
हा, तर ते चाललंय आपलं, आपले पॉईंट पाहिजे सगळे तिथे बांधू किंवा तिकडे बांधू. परंतु तिकडे जरी बांधलं तरी मला असं वाटतंय खोऱ्यातल्या मुलांना फार अवघड होईल. मग तो रस्ता आम्ही त्या नावाने एक काम केलंय. सिव्हिल हावरे हा रस्ता जवळजवळ साडेसहा कोटी रुपयाचा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून कॉन्क्रीट रोड त्या ठिकाणी मंजूर केला. त्याचा टेंडरला बी आले साडेसहा कोटीचा. म्हणजे आम्हाला मुलं उद्या क्रीडा संकुल होईल किंवा यासाठी नव्हे, तर तिकडचे विद्यार्थी, त्या विभागातले विद्यार्थी जर त्यांना इकडे यायला झाला तर त्यांना असा वळसा मारून यायला लागायचं. म्हणून तो साडेसहा कोटी रुपयाचा रस्ता त्या ठिकाणी मंजूर केला आमदार साहेबांनी. आणि लवकरच आपल्याला जे उलटं जायला यायचं तो दहा मिनिटं ते पंधरा मिनिटामध्ये लोहारेमधून आपण पलीकडे तुर्भ्याला गेलो की डीबील मार्गे पंधरा मिनिटामध्ये त्या विभागामध्ये जो आपला पाचवा विभाग तिकडे आपण म्हणतो, म्हणजे तो पाचवा विभाग आपला आहे. चार विभाग इकडे आहेत, पाचवा विभाग तो आहे, तर त्या विभागाला कनेक्टिव्हिटी होईल. शिक्षण क्षेत्रामध्ये मी जे आपले शिक्षक मंडळी आहे, हा मी परिवार समजतो, हा एक आपला परिवार आहे. मग ती परिस्थिती पूर्ण सांगितल्यानंतर त्याने सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये पोलादपूर तालुक्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा विषय जो आहे, जो गेले अनेक वर्ष ही मुलं शिकल्यानंतर दहावी नंतर बारावीमध्ये असेल, बारावी नंतर कॉलेजमध्ये असेल, त्याच्या पुढं आमच्या तालुक्यातली मुलं गेली कुठं, त्यांनी किती साईड केली आहे, त्यांना त्यांच्या नोकरीचं काय. पूर्वीचा एक काळ होता, प्रभाकर मोरेंच्या काळामध्ये आम्ही ज्या वेळेला एम I D सीमध्ये नोकरी बघायला जायचो त्यावेळेला आम्हाला विचारायचे, प्रभाकर मोरे तुमच्याकडे डिग्री काय पोरांच्याकडे, तुला कुठली डिग्री आहे, ते खरं होतं. त्यावेळेला शिक्षण एवढं फार नव्हतं. आत्ता आमच्याकडं हजारो पोरं डिग्र्या घेऊन फिरताय गल्लीमध्ये, नोकऱ्याच उपलब्ध नाही. मग आम्ही मग शिक्षण घेऊन करायचं का पुढे जाऊन, मग पोलादपूर तालुक्याला हक्काचं काय? मी परवा तक्रार मांडलेली आहे. क्रीडा संकुल साठी गेल्या अनेक वर्ष आपण बोलतोय, दोन दोन तीन तीन वेळा म्हणजे सुर्वे सरांना, साखर सरांना माहिती आहे, दोन दोन तीन तीन वेळा पैसे मंजूर झाले, परंतु जागा उपलब्ध नसल्यामुळे आपल्याला ते करता आलं नाही. म्हणून आपण एम I D सीचे माननीय उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे आम्ही एम I D सीमध्ये मिटिंग घेतली, त्यांना सांगितलं की आम्हाला त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून द्या. तो प्रोसेस चालू आहे, पण त्यातल्या त्यात सरकारी जागा आपल्याकडे कुठे आहे? म्हणून मला परवा तहसीलदार साहेब बोलले की हवऱ्याच्या ठिकाणी आम्ही पॉईंट बघितलेला आहे, हवरे काहीतरी एक एकर काहीतरी जागा होते, त्याचा आपण प्रस्ताव करू. आणि मग हावऱ्याला जाणार कसं तुम्ही एवढ्या लांब? आणि मग ते या ठिकाणी आल्यानंतर त्यांना सुख वाटलं, की जरा बरं वाटलं, रिलॅक्स वाटलं की माणसं इकडे गेले, दहा मिनिटामध्ये ते बंगल्यापर्यंत गेले. मग साहेबांना आम्ही पुन्हा बालाजी हॉटेलला चहा नाश्त्यासाठी थांबवले विनंती करून. तेव्हा बरीच चर्चा झाली आपल्या तालुक्याची, क्रीडा संकुलाची.